नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. आज आपण बाजारात ज्या रेडीमेड रांगोळ्या मिळतात त्यातले काही प्रकार बनवणार आहोत. काहींमध्ये रंग भरायचे आहेत तर काहींमध्ये ऑलरेडी रंग भरलेले आहेत. चला तर मग बघूया. यासाठी आपल्याला लागतात कार्डबोर्डचे बेस. आता हे बेस मी वापरले आहेत बर्थडेनिमित्त जे केक येतात त्याच्या खालचा जो पुठ्ठा असतो तो मी इथे वापरणार आहे आणि त्याच्या मागे मी छान अशी आखणी करून घेतलेली आहे. 18 सेंटीमीटर बाय 18 सेंटीमीटरचा हा पुठ्ठा असल्याने मी 3-3 सेंटीमीटरवर उभ्या रेषा घेतल्यात आणि 3-3 सेंटीमीटरवर आडव्या रेषा घेतलेल्या आहेत. बघा, ह्या केकच्या बेसला दोन्ही साईडनी शाईन जर असली तर एका बाजूचा तो शायनी पेपर काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला ज्या रांगोळ्यांचं काम करायचं आहे ते करता येईल, कारण त्या शायनी पेपरवर आपलं कुठलंच रंगकाम होत नाही. तुमच्याकडे केकचे बेस नसतील तर काळजी करू नका, कुठल्याही खोक्याचा पुठ्ठा घ्या, तो तुम्हाला पाहिजे त्या आकारात कापून घ्या, केवढा मोठा पाहिजे तेवढा कापून घ्या. फक्त कार्डबोर्डच्या पुठ्ठ्याला चारीही बाजूनी पेपर टेप लावून त्याच्या चारीही बाजू सिक्युअर करून घ्या. आपल्याला ॲक्रॅलिक रंग वापरायचा आहे. पांढऱ्या रंगाने मी हे सगळे बेस रंगवून घेणार आहे. ॲक्रॅलिक रंगामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, अन्यथा तुम्ही जर कार्डबोर्ड वापरला आणि त्यावर पाणी मिक्स करून रंग लावला तर कार्डबोर्ड पाणी शोषून घेतं, कार्डबोर्डचा आकार बदलतो. कार्डबोर्ड जर गोल असेल, रेडीमेड गोल असेल तर त्याचं सेंटर आपल्याला काढण्यासाठी त्याच आकाराचा कागद कापून घ्यायचा, त्याला छान घड्या घालायच्या जेणेकरून आपल्याला सेंटर मिळेल. मग कागदाचं सेंटर मिळालं की तो कागद पुन्हा आपल्याला त्या कार्डबोर्डच्या बेसवर ठेवून घ्यायचा आणि मग कर्कटकच्या साह्याने कागदाच्या सेंटरमधनं आपल्याला कार्डबोर्डवर डॉट उमटवून घ्यायचा, जेणेकरून मग आपल्याला कार्डबोर्डवर सेंटर मिळेल. आणि मग सेंटर मिळालं की कर्कटकच्या साह्याने किंवा तुम्हाला जसं डिझाईन काढायचं आहे तसं तुम्ही काढू शकता. हे झालं सर्कलचं. असंच तुम्ही चौकोनचं सुद्धा करू शकता. जर चौकोनवर तुम्हाला डिझाईन काढायचं आहे आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला सेंटर हवं असेल तर हीच पद्धत चौकोन तुकड्यासाठी सुद्धा तुम्हाला करता येऊ शकते. मी ठिपक्याच्या रांगोळ्या काढणार आहेत, कारण त्या काढायला जितक्या सोप्या असतात त्याहीपेक्षा रंग भरताना त्या खूप सोप्या जातात, पण दिसायला मात्र अत्यंत सुंदर दिसतात. म्हणून मी ठिपक्यांच्या रांगोळीचेच डिझाईन निवडलेले आहेत. आकारसुद्धा मुद्दामून मी सुटसुटीत ठेवले आहे, खूप कर्व, खूप बारीक डिझाईन घेतलं नाही, कारण रंग भरायला सोपं गेलं पाहिजे.
3D outliner लोकलसुद्धा मिळतात किंवा फेविक्रिलचे सुद्धा 3D liner मिळतात, तेच आपल्याला इथे वापरायचे आहेत. जाड जाड रेषा काढायच्या आहेत. लोकल कोन असल्यामुळे मी मला पाहिजे तेवढं मोठं छिद्र करून घेतलं, परंतु जर तुम्ही फेविक्रिलचं वापरणार असाल तर ते वाळल्यावर थोडं बारीक होते त्याची रेष. म्हणून मग काय करायचं की एकदा काम केलं ते वाळलं, बारीक रेषा वाटल्या त्याला पुन्हा घोटायचं. असं 2-3 वेळा त्याला घोटलं की छान जाडसर रेषा आपल्याला मिळतात. आता रंगीत काम कसं करायचं ते मी दाखवलंच आहे. त्या सगळ्या रंगांमध्ये पाणी मिक्स केलेलं नाही. आता ह्या तयार झालेल्या रांगोळीचं जे लायनर आहे 3D ते सुकू दिलेलं आहे आणि मग त्यावर वॉर्निशचा एक थर घेतलेला आहे. वॉर्निश जेव्हा पहिल्यांदा लावतो तेव्हा ते थोडंसं धुरकट दिसतं, वाळल्यावर ते छान ट्रान्सपरंट ग्लॉसी होतं. वॉर्निश सुकल्यानंतर तुम्ही पाहिजे ते रंग निवडून रांगोळीत भरू शकता. रांगोळी खूप सुंदर दिसते. ऐन वेळेवर रंग भरायचे नसतील तर तुम्ही आधीच ॲक्रॅलिक रंग भरले तरी देखील चालणार आहे. आधीच रंग भरलेल्या रांगोळ्यांचा दुहेरी वापर होतो. एक तर रांगोळी म्हणून वापरू शकता, तुम्ही भिंतीवर डेकोरेशन म्हणून वापरू शकता. खूप सारे पीसेस जर त्याचे बनवले तर तुम्ही डायनिंग टेबलवरचं कोस्टर म्हणून देखील सुद्धा याचा वापर करू शकता. फक्त आकार थोडे छोटे छोटे तुम्हाला घ्यावे लागतील. याआधी आपल्या चॅनलवर रेडीमेड रांगोळ्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेच, पण त्याचबरोबर सुंदर सुंदर दिवाळी डेकोरेशन, akash kandil यांचे एक से एक व्हिडिओ आहेत. काळजी करू नका, सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक कमेंट तर कराच, परंतु या व्हिडिओला आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, रांगोळी काढत राहा, आनंदी राहा, आनंद पसरवा.